तेरा मे. साधनाची जोपासना. स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करावा. आपला अहंपणा खरोखर किती खोल गेला आहे पहा. समोर दिसत असलेल्या गोष्टीकडे बेमालूम डोळे झाक करून आपण आपल्या दोषांचे खापर बिनदिक्कत दुसऱ्यावर फोडायला तयार होतो. अमक्या तमक्याच्या नादाने आपला मुलगा बिघडला असे आपण म्हणतो, कारण आपलाच मुलगा खराब आहे हे म्हणवत नाही. ते म्हणण्याची लाज वाटते म्हणून दुसऱ्याच्या मुलाला आपण वाईट म्हणतो. आपला मुलगा आपल्या डोळ्यादेखत संगतीच्या योगाने एवढा बिघडतो तर मग संगतीचा परिणाम केवढा असला पाहिजे? संगतीचा परिणाम जर एवढा मोठा आहे तर सत्संगतीत असताना आपल्यात सुधारणा का दिसू नये? संत संगतीने मग आपण निश्चित सुधारायला पाहिजे. पण तसे तर दिसत नाही. मग नडते कोठे? याचे मुख्य कारण म्हणजे आपण स्वतःला सुधारण्याचा प्रयत्नच करीत नाही. आपले होते कसे पहा. एक मुलगा होता. तो एकदा एका पाटलाकडे गेला. पाटील अत्यंत चिकट होता. तो मुलगा पाटलाला म्हणाला की मला काहीतरी काम द्या. तुम्ही सांगाल ते काम मी करीन. तुमच्या इच्छेला येईल तो पगार मला द्या, अगर काहीही देऊ नका. माझी फक्त एकच अट आहे, ती म्हणजे माझी आई आता फार म्हातारी झाली आहे, तिला माझ्याजवळ राहू द्यावी. तुम्ही सांगाल ते काम मी करीन, मला दुसरे काही नको. पाटलाला फार बरे वाटले. दोघांना फक्त जेवायलाच घालायचे आहे, आपल्याला फुकटात गडी मात्र मिळेल. पाटील म्हणाला, ठीक आहे, पण तू काम काय काय करणार? मुलगा म्हणाला, माझ्या आईने लहानपणापासून मला वाढविले. ती उद्योगधंदा करी आणि तिला उद्योगधंदा करावयास सवड मिळावी म्हणून मला झोपवून ठेवी. मी जागा झालो की मला खाऊ घालून परत झोपवून ठेवी. त्यामुळे माझे असे झाले आहे की मला जाग आली की खायला पाहिजे आणि खाल्ले की मला झोप येते. तसे आपले होत आहे. आपल्याला सर्व समजते, परंतु प्रयत्न करायला नको. आळसच आपल्यात फार भरलेला आहे. त्यामुळे वासनेत आपण जन्माला येतो व वासनेतच आपला अंत होतो. वासनेच्या जाळ्यातून बाहेर पडण्याचा आपण प्रयत्नच करीत नाही. याकरिता एकच खात्रीचा उपाय आहे आणि तो म्हणजे भगवंताला अनन्य भावे शरण जाणे. रामा, तुझ्या वाचून माझी यातून सुटका नाही. तू ठेवशील त्यात मी आनंद मानेन. तुझे मला प्रेम लागू दे, असे कळकळीने रामाला सांगावे व सदैव त्याचे नाम हृदयात ठेवावे. तो उदार परमात्मा तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री बाळगा. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. विषयरूपी सापाचे विष उतरलेले नसल्यामुळे भगवंताचे अमृतासारखे गोड नाम आपल्याला गोड लागत नाही. जय श्रीराम.